श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आज आपण श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाच्या तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करत आहोत. मागील अध्यायात आपण स्वामींनी स्वतः त्यांच्या प्रवासाची आणि अनेक तीर्थक्षेत्रांची कथा ऐकली. आजच्या या तिसऱ्या अध्यायात स्वामी त्यांच्या परमभक्त चोळाप्पा यांच्या घरी कसे आले, तसेच अक्कलकोटमध्ये त्यांच्या प्रवेशानंतर झालेले चमत्कार आणि Malojiraje भोसले यांना मिळालेले स्वामींचे तत्काळ दर्शन या अद्भुत कथा ऐकणार आहोत. प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजून घेण्यासाठी पूर्ण श्रद्धेने ऐका. श्लोक. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती, पदपावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर, स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. अर्थ. या जगात ते लोक धन्य आहेत ज्यांची भक्ती स्वामींच्या चरणी आहे. त्यांना पुन्हा जन्म म्हणजे पुनरावृत्ती घ्यावी लागत नाही. ते थेट मोक्षाचे म्हणजे कैवल्याचे स्थान प्राप्त करतात. मागील अध्यायात स्वामींनी स्वतःचे चरित्र आणि दिगंबर बाबांचे वृत्त सांगितले होते.
श्लोक. निर्विकार स्वामी मूर्ती, लोकांचे चमत्कार दाविती, काही वर्षे करोनी वस्ती, मंगळवेढे सोडिले तीन. मोहोळ माझी वास्तव्य करीत, अप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य वृत्त, अल्पमती केवी वर्णू चार. स्वामी चरित्राचे हे सार, म्हणून केला नाही विस्तार, वर्णिता कथा समग्र, ग्रंथ पसरे उदधी सम पाच. अर्थ. मंगळवेढ्यात काही वर्षे राहून आणि लोकांना चमत्कार दाखवून निर्विकार स्वामी मूर्तींनी ते ठिकाण सोडले. त्यानंतर ते मोहोळमध्ये वास्तव्यास असताना अप्पा टोळ त्यांचे भक्त झाले. लेखकाची बुद्धी अल्प असल्याने तसेच हे सारामृत असल्यामुळे सर्व कथा विस्ताराने न सांगता फक्त सार सांगितले आहे, कारण विस्तार केल्यास ग्रंथ समुद्रासारखा पसरेल. श्लोक. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटाशी, अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का, तोवरी स्वामींसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिले सेवकांनी, परी नच मानिले त्या. अर्थ. आप्पा टोळ स्वामींना घेऊन अक्कलकोटाकडे निघाले, परंतु अर्ध्यातूनच त्यांना माघारी फिरावे लागले. त्यांनी सेवकांना स्पष्ट आज्ञा दिली की मी परत येईपर्यंत स्वामींना येथेच मुक्काम करायला लावा. पण टोळ परत जाताच स्वामी उठून चालू लागले. सेवकांनी खूप थांबवले, पण स्वामींनी त्यांचे ऐकले नाही.
श्लोक.
तेथोनिया निघाले, अक्कलकोटाप्रती आले, ग्रामद्वारी बैसले, यतिराज स्वेच्छेने नऊ. तेथे एक अविंध होता, तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. अर्थ, तेथून निघून स्वामी अक्कलकोटात आले आणि गावाच्या वेशीवर स्वेच्छेने बसले. तिथे एक अविंध म्हणजे गोंधळ घालणारा माणूस होता, तो स्वामींची थट्टा करू लागला. पण लवकरच काही चमत्कार पाहिल्यावर त्याने स्वामींना महासिद्ध मानले. श्लोक. पूर्वपुण्यास्तव निश्चिती, आले चोळाप्पाचे गृहाप्रती, स्वामीसी जाणूनी ईश्वरमूर्ती, चोळाप्पा करी आदर. चोळाप्प्याचे भाग्य उदयले, यतिराज गृहासी आले, जैसी कामधेनू आपण बळे, दारिद्र्याच्या घरी जाय. अर्थ, चोळाप्प्याच्या पूर्वपुण्यामुळे स्वामी त्यांच्या घरी आले. स्वामींना ईश्वरमूर्ती मानून चोळाप्प्याने त्यांचा आदर सत्कार केला. चोळाप्प्याचे भाग्य उदयाला आले, कारण यतिराज त्याच्या घरी आले होते. जणू कामधेनू स्वतःहून एखाद्या गरीब भक्ताच्या घरी यावी. श्लोक. योगाभ्यासी योग साधिती, तडी तापडी मार्गी श्रमती, निराहार कितीक राहती, मौन धरिती किती एक पंधरा, परिजयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचोन, केलियासी नाना साधन, भावाविण सर्व व्यर्थ वीस. योग यागादिक काही चोळापाने केले नाही, परिभक्तिस्तव पाही, स्वामी आले सदनात एकवीस. अर्थ, काही लोक योगाभ्यास करतात, काही निराहार राहतात, काही मौन पाळतात, काही तपश्चर्या करतात, काही यज्ञ करतात. पण लेखक सांगतात की सद्भक्तीशिवाय ज्यांचे चरण दुर्लभ आहेत ती भक्ती चोळाप्पाने केली. चोळाप्पाने कोणतेही योग किंवा याग केले नाही, केवळ भक्तीमुळे स्वामी त्याच्या घरी आले. श्लोक. तयाची देखोनिया भक्ती, स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तेव्हा राज्य पदाधिकारी Malojiraje गादीवरी, दक्ष असोनी कारभारी, परमज्ञानी असतीजे. अक्कलकोटची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती, परी तयांचे भाग्य निश्चिती, स्वामी चरणीन उदेले पंचवीस. अर्थ, चोळाप्पाची भक्ती पाहून स्वामींनी त्याच्या घरी भोजन केले, तेव्हा त्याला अत्यंत आनंद झाला. त्यावेळी अक्कलकोटमध्ये Malojiraje भोसले राज्यपदावर होते. त्यांची नगरी तेव्हा फारशी प्रसिद्ध नव्हती, पण महाराजांचे चरण लागल्याने त्यांचे भाग्य उदयाला आले. श्लोक. त्यापासूनही जगांत त्या नगराचे नाव गाजत, अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जाहले. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती, म्हणून या स्वामी राजयती बहुधान जाती फिरावया. अर्थ, त्या दिवसापासून जगात अक्कलकोटचे नाव गाजू लागले. अप्रसिद्ध असलेले हे नगर प्रख्यात झाले. स्वामींच्या मनात स्वतःची प्रसिद्धी व्हावी असे मुळीच नव्हते, म्हणून ते गावात जास्त फिरण्यासाठी जात नव्हते. श्लोक. नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकोणी राव बोलले काय वाणी, गावात यती येऊनी फार दिवस झाले. परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. अर्थ, अक्कलकोटाचे राजे Malojiraje यांना ही वार्ता कळली की आपल्या नगरात एक थोर यती आले आहेत. तेव्हा राजा मनात म्हणाला, महाराज गावात येऊन इतके दिवस झाले, पण आम्हाला काही कळले नाही. ते जर खरोखरच अंतर्ज्ञानी अर्थात सर्वज्ञानी असतील तर त्यांनी आत्ताच येऊन मला दर्शन द्यावे. श्लोक. राव मुखातुनी वाणी निघाली, तोची यतिमूर्ती पुढे ठेली, सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. चौतीस. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. पस्तीस. अर्थ, राजाच्या मुखातून हे शब्द बाहेर पडताच ती यतिमूर्ती स्वामी त्यांच्यासमोर प्रकट झाली. हे पाहून सारी सभा आणि राजा आश्चर्यचकित झाले. राजाने सिंहासनावरून खाली उतरून लोटांगण घातले. त्याचे डोळे प्रेमाश्रूंनी भरले आणि कंठ सद्गदित झाला. श्लोक. दृढ घातली मिठी चरणी, चरण धुतले नेत्राश्रूंनी, मग तयांना हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. छत्तीस. खूण पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळोनी गेली दूरी, चरणी भक्ती जडली तई. सदतीस. सकळ सभा आनंदली, समस्ती पाऊले वदिली, षोडशोपचारे पूजिली, स्वामीमूर्ती नृपराये. अडतीस. अर्थ, त्याने दृढमिठी स्वामींच्या चरणांना मारली आणि आपल्या डोळ्यांतील अश्रूंनी ते चरण धुतले. मग महाराजांना हातात धरून आसनावर बसवले. राजाला पूर्ण अंतर्खूण पटली की स्वामी केवळ अवतारी आहेत. त्याची अभक्ती दूर झाली आणि चरणांवर भक्ती जडली. त्यानंतर संपूर्ण सभेसह राजाने षोडशोपचार पूजा करून स्वामींची पूजा केली. श्लोक. निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण, तयांच्या पादुका शिरी धरोन विष्णू नाचे ब्रह्मानंदे. एकोणचाळीस. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोड हा. चाळीस. अर्थ, जे निराकार आणि निर्गुण परब्रह्म आहेत.